नमस्कार, Tech marathi raghu YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. राज्यातील शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी आहे. दोन महत्त्वपूर्ण मोठे निर्णय झालेले आहे. शेतकरी बांधवांनो, रब्बी हंगाम सन दोन हजार चोवीस आणि सन दोन हजार पंचवीसमध्ये केंद्र सरकारने निश्चित केलेल्या हमीभावाने राज्यात भरडधान्य खरेदीसाठी बीम्स पोर्टल सुरू झाले आहे. या पोर्टलवर ऑनलाईन शेतकरी नोंदणी करण्यासाठी पंधरा जून दोन हजार पंचवीसपर्यंत मुदतवाढ या ठिकाणी देण्यात आलेली आहे. तर जास्तीत जास्त शेतकऱ्यांनी या ठिकाणी लाभ घ्यावा असे आवाहनसुद्धा या ठिकाणी करण्यात आलेले आहे. आता दोन नंबरची अपडेट पाहूया. राज्यातील विविध भागात नुकताच झालेल्या पावसामुळे कापणी केलेल्या पिकांचे मोठ्या प्रमाणावर नुकसान झाले आहे. अशा प्रकारे नुकसान झालेल्या शेतकऱ्यांना भरपाई देण्याबाबत विचार केला जाईल असे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये सांगितलेलं आहे. तर आणखीन त्यांनी काय म्हटले ते पुढे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. म्हणून हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पहा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, जेणेकरून अशा प्रकारच्या महत्त्वपूर्ण अपडेट आपल्यापर्यंत लवकर आणि वेळेत पोहोचतील. तर राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीच्या सुरुवातीला राज्यात झालेल्या पावसामुळे झालेल्या नुकसानीचा आढावा घेतला गेला आणि मदत आणि पुनर्वसन विभागाच्या प्रधान सचिव या ठिकाणी यांनी सादरीकरणाद्वारे राज्यातील अतिवृष्टीमुळे झालेल्या नुकसानाची व मदतीची माहितीसुद्धा या ठिकाणी देण्यात आलेली आहे. तर अशा प्रकारे शेतकऱ्यांसाठी ही एक अत्यंत महत्त्वपूर्ण अपडेट होती. अशा प्रकारच्या महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी आताच आपल्या Tech marathi raghu YouTube चॅनलला जास्तीत जास्त शेअर व सबस्क्राईब करा.